Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरातील प्रसिद्ध व जुने बिल्डिंग मटेरियल व्यापारी आनंद ट्रेडर्स या व्यावसायिक आस्थापनेवर जीएसटी विभागाची कारवाई सुरू असून कागदपत्रे व खरेदी विक्री व्यवहाराची संबंधित अधिकारी कसून चौकशी करत आहेत. मागील काळात देखील राज टायर्सवर अशाच प्रकारे छापा टाकून चौकशी करण्यात आली होती. दरम्यान अशा चौकशी संबंधित व्यापारी व कंपनी यांच्यात झालेल्या खरेदी विक्रीच्या तफावतीमधून होत असतात. हा तपासाचा रुटीन भाग असतो, असेही अधिकारी यांच्याकडून सांगण्यात आले. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
कशासाठी आलेला आहे?
सर, आम्ही state GST Jalgaon investigation ब्रँचकडनं आलेलो आहेत. आमचे प्रमुख आहेत आदरणीय डेप्युटी कमिशनर श्री कुमावत साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली ही टीम आलेली आहे. पथकात आम्ही 8 लोक आहोत आणि व्हेरिफिकेशन चालू आहे. काही त्रुटी असतील आम्हाला मुंबईवरून कळवलेल्या, त्यानुसार हे व्हेरिफिकेशन चालू आहे.
तर साहेब, स्थानिक पातळीवर किंवा जिल्हा पातळीवर प्रेस नोट तुम्ही केव्हापर्यंत काढणार?
हां सर, असं प्रेस नोट द्यायची की नाही हा आता वरिष्ठांचा विषय आहे. तो वरिष्ठ जळगावमध्ये आहेत, त्यांच्याशी संध्याकाळी गेल्यावर जे काही बोलणं होईल त्यानुसार आम्ही तुम्हाला उद्या कळवू.
कालपासून तुम्ही चौकशी करता आहे, तर तुमच्या हाती काही लागलं का या संदर्भात?
नाही, अजून तर काही नाही, अजून तर व्हेरिफिकेशन चालू आहे सर.
काल चेक केला होतो, आज किती वाजता उघडलं सील?
11च्या आसपास सील उघडलेलं आहे आणि आता परत आमचे व्हेरिफिकेशन प्रोसेस चालू आहे सर.
कुठपर्यंत तुमची कारवाई चालणार आहे व्हेरिफिकेशन?
सर, आता ते जोपर्यंत फाइंडिंग्स काय काय सापडतात त्यानुसार चालेल साहेब.
आपण जिल्हा जे तुमचे आहे अधिकारी, त्यांचा नंबर वगैरे, त्यांचं नाव वगैरे.
त्याला हां, आमचे जे
तुम्ही तर आता निघून जाणार एक दोन तासामध्ये, जे वेळ असेल मग आम्ही कोणाला विचारायचं?
नाही, जे काही इनपुट्स साहेबांना आम्ही सगळे कागदपत्र देऊन जाऊ. जे काही सापडेल किंवा न सापडेल किंवा काय जे गोष्टी असतील सर्व, त्याचे सगळे इत्यंभूत कागदपत्र त्यांना दिले जातील. जसं की काल एक वॉरंट दिले गेलेले आहे, रात्री सील केलं त्याचा पंचनामा दिला गेला आहे, या सगळ्या गोष्टी दिल्या जातील साहेब. चलो, नंबर सर वरिष्ठ.
अधिकाऱ्यांचा नंबर पण द्यायला आवश्यक.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.